नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पाहू शकता की 16 जानेवारी रोजी येथे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हरिभाऊ राठोड माजी खासदार जे आहेत तर यांच्या अंतर्गत याचं नेतृत्व केलं जाणार. तर याच्या अंतर्गत महत्त्वाच्या ज्या 5 मागण्या आहेत त्या आपण पाहूया. याच्यामध्ये पाहू शकता की प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, त्याचबरोबर विद्यावेतनामध्ये वाढ करण्यात यावी, तसेच विद्यावेतन नियमित व वेळेवर देण्यात यावी आणि युवा प्रशिक्षणार्थ्यांना शासकीय सेवेमध्ये 10% आरक्षण देण्यात यावे, तसेच शासकीय कर्मचारीप्रमाणे रजा अनुज्ञेय असावी. तर अशा प्रकारच्या या 5 मागण्या घेऊन आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सदरचा महामोर्चा काढण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. 16 जानेवारी 2025 हा महत्त्वाचा दिवस तुमच्यासाठी असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राची शासन व्यवस्था आहे यांच्यामार्फत नवी भरती, त्यानंतर पाहू शकता की वेतनाबद्दल वाढ करण्यासंदर्भात कोणतंही परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रत्येक तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आस्थापना आहे तर त्या आस्थापनांना त्यांच्या अंतर्गत असणारे रिक्त पदे यांचा तपशील कळवण्यास सांगितलेला आहे. म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सदरच्या जागा भरण्यात येणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु अद्याप या संदर्भात कोणतंही परिपत्रक आलेलं नाही. त्यामुळे सर्वांनी या 16 तारखेला आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.